कार अपघातात एक जण ठार, दोन जण जखमी, कारने तीन चार पलट्या खाल्याची माहिती. परळी रोडवरून गंगाखेडकडे भरदार वेगानं स्विफ्ट डिझायर ही कार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी पहाटे 5च्या सुमारास येत असताना अचानक गाडी एका साईडला जाऊन तब्बल 3 ते 4 पलट्या खाल्ल्यानं गाडीतील असलेले तीन जणांपैकी एक जण जागीच ठार झाला तर दोन जण जखमी झाल्याची माहिती मिळाली. घटनास्थळी रात्रीच्या गस्तीवर असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, चालक सुग्रीव सावंत यांनी धाव घेतली व स्थानिक प्रवाशांच्या मदतीनं गाडीतील जखमींना बाहेर काढून रावण भालेराव व विष्णू होरे यांच्या रुग्णवाहिकेतून उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आलं. नागोराव कडाजी दंडवते वयवर्ष 49 राहणार महातपुरी तालुका गंगाखेड हे मयत झालं असल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. राधाकिशन कडाजी दंडवते वय 40 वर्ष राहणार महतपुरी व मुंजाजी कारभारी आळसे वय 39 वर्ष हे दोन जण जखमी झाले. या घटनेचा पुढील तपास गंगाखेड पोलीस करतात. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
Loknayak News.